बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. संपूर्ण देशामध्ये आनंदी वातावरणात लोकांनी प्रभू श्रीरामांचं स्वागत करून हा प्रश्न हिंदुस्थानाच्या अस्मितेचा होता असं म्हणत फुलं उधळली. karjatमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या प्रति पंढरी आणि आळंदी ह्या ठिकाणी सुश्राव्य भजन आणि गायनानं श्रीरामप्रभूंची आरती करण्यात आली. त्यावेळी मोठ्या संख्येनं सर्व समाजातील लोक उपस्थित होते. आरतीसाठी पुढे ये अशी हाक देत आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेचे शहर संघटक आणि निष्ठावंत मुस्लिम कार्यकर्ते असलेल्या नदीम खान यांना सुद्धा आरतीचा बहुमान दिला. उल्हास नदीच्या घाटावर दिवे लावून आकर्षक रोषणाईनं संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तो karjat नगरीत विठुरायाच्या साक्षीनं बघायला आणि अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाच्या प्रसंगी कारसेवकांचा सन्मान करण्यात आला आणि कर्जतकर कुठेही कमी नाहीत असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी ही भगव्याची लाट आहे असे उद्गार सुद्धा काढले.
आपल्याला त्यावेळेस प्राणाचं बलिदान देण्यासाठी जो संघर्ष या ठिकाणी केला की माझं karjat सुद्धा कुठेही या ठिकाणी मागे पडलेलं नाही. की आज या कारसेवकांनी दिलेलं योगदान आपल्याला कधीही या ठिकाणी विसरता येणार नाही. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.